जय काडसिद्ध. काय होतं माहिती आहे, आपण जर पाहिलं ना, श्रीकृष्ण चरित्र जर लक्षात घेतलं, किती भव्य आणि दिव्य आहे लक्षात घ्या. आणि जेव्हा पांडवांनी ठरवलं की आता राजसूय यज्ञ करायचं, मग त्या राजसूय यज्ञासाठी प्रथम पूजन आहे कोण? कोणीतरी प्रथम पूजनीय पाहिजे ना. मग ठीक आहे, मग त्यावेळेला काय ठरवलं जातं? धर्मराज म्हणतो ठीक आहे, आपण या राजसूय यज्ञासाठी प्रथम पूजनीय म्हणून मी वासुदेव श्रीकृष्णाची योजना करतो. आणि त्यावेळेला कसं होतं, पितामह म्हणतात हो बरोबर आहे, म्हणजे पितामह स्वतः त्याला मान्यता देतात. कळलं? म्हणजे आता पितामहाने मान्यता दिलेली आहे आणि पितामह श्रेष्ठ आणि ज्येष्ठ झालं. द्रोणाचार्याने पण मान्यता दिलेली आहे, कुलगुरु कुलगुरु कृपाचार्याने पण मान्यता दिलेली आहे. म्हणजे मला इथे काय सांगायचं लक्षात घ्या, श्रीकृष्ण चरित्र जे आहे किती भव्य आणि दिव्य असं चरित्र होतं या भूतलावर. आणि श्रीकृष्ण म्हणजे धर्माचा ज्ञानी होता, पक्का ज्ञानी होता, लक्षात घ्या. म्हणजे धर्मामधल्या पळवाटा ज्या आहेत ना, इकडे तिकडे नाही, म्हणजे एक्झॅक्ट नक्की काय आहे ती सांगण्याची क्षमता होती. म्हणून म्हटलं जातं ना, सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो, सगळ्यांच्या हृदयामध्ये प्रवेश कोण कोण मीच राहिलेला आहे असं भगवान म्हणू शकतो. श्रीकृष्ण भगवंताने सांगितलं ना, सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्ता श्रुती ज्ञानमपोहनम च वेदैशी सर्वैः अहमेव वेद्यो. आणि वेद्यस्य सर्व म्हणजे हे संपूर्ण वेदाचा निर्माण करणारा मी आहे आणि वेदाचा खरा वास्तविक अर्थ जाणणारा मीच आहे. इतकं ठणकावून सांगण्याचं सामर्थ्य श्रीकृष्ण भगवंतामध्ये होतं. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की नाही, तुम्ही भगवद्गीतेमध्ये प्रवेश करा. म्हणजे जेव्हा जेव्हा काही तुमच्या समोर मनामध्ये शंका निर्माण होतील, कळलं, त्यावेळेला भगवद्गीतेमध्ये प्रवेश करा. कारण आपण कधी ना कधी अर्जुनाच्या भूमिकेत येतोच. जसं अर्जुनाने विचारलं, कळलं ना, जेव्हा म्हणजे त्याच्यासमोर धर्मसंकट निर्माण झालं आणि त्यावेळेला म्हणतो तो की कार्पण्य दोष अपहत स्वभावा पृच्छामि त्वाम धर्म सम्मूढ चेता चेता यश्रेयस्याम ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शाधिमाम त्वाम प्रपन्नम. काय म्हटलं बघा त्यावेळेला अर्जुनाने, मी सगळं पाहिलंय, कळलं ना, की मला तर काय कर कळू नये. आणि त्यावेळेला मग श्रीकृष्ण त्याला भगवद्गीतेचा बोध करतात, लक्षात घ्या. आणि श्रीकृष्णाची स्थिती कशी होती बघा त्या काळामध्ये. श्रीकृष्ण स्वतः राजा झालेला नाहीये, पण श्रीकृष्णाच्या हातून असा एकही आर्यावर्तामध्ये राजा नव्हता जो श्रीकृष्णाच्या हातून पराभूत झालेला नव्हता.
कळलं की नाही? म्हणजे अशी राज्यांची स्थिती होती. दुसरं असं, जेव्हा आपण ज्ञानाच्या दृष्टीने जेव्हा पाहायला सुरुवात करतो त्यावेळेला त्या काळामध्ये एकही असा आत्मज्ञानी महापुरुष नव्हता, कळलं ना, की ज्याला श्रीकृष्णाकडून प्रबोधन मिळालेलं नाहीये. म्हणजे श्रीकृष्णाला ज्ञानामध्ये म्हणजे हे करे प्रबोध म्हणजे हे करेल, हरवू शकेल, कळलं ना, असा एकही महापुरुष नव्हता. म्हणजे सगळे महापुरुष जे होते त्या काळातले श्रीकृष्णाची भव्यता आणि दिव्यता जाणून होते. आणि म्हणून त्यावेळेला राजसूय यज्ञाच्या वेळेला श्रीकृष्णाला अग्रपूजेचा मान दिला गेला, लक्षात घ्या. आणि अग्रपूजेचा मान दिल्यानंतर यज्ञाच्या वेळेला श्रीकृष्णाने स्वतःकडे कार्य कुठलं घेतलं, कळलं? म्हणजे जे अतिथी आहेत, म्हणजे अतिथीचा सत्कार करणं, त्याचं पाद प्रक्षालन करणं हे कार्य श्रीकृष्णाने स्वतःकडे घेतलेलं आहे, लक्षात घ्या. म्हणजे असे हे महापुरुष या भूतलावर निर्माण झाले, वावरले, कळलं की नाही? आणि त्यांनी कार्य करून दाखवलं या भूतलावर. तर अशा महापुरुषांचा आदर्श आहे आपल्याला, कळलं की नाही? आणि म्हणून जेव्हा आपण म्हणतो, आणि गीतेबद्दल काय म्हटलं जातं, गीतेच्या रूपाने स्वतः भगवान आपल्या घरामध्ये मौजूद आहेत, कळलं ना? जसं समर्थाने म्हटलं की आत्मा राम दासबोध माझे स्वरूप स्वतः सिद्ध, दासबोधाच्या रूपाने मी स्वतः तुमच्यामध्ये वावरतोय. आणि त्याच पद्धतीने गीता म्हणजे भगवंताची वाङ्मयीन मूर्ती आहे, लक्षात घ्या. तर असं ज्ञान, अखंड ज्ञान असं आपल्याला प्राप्त झालेलं आहे. म्हणून आपण स्वतःला धन्य समजायला पाहिजे, धन्य समजायला पाहिजे. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध, जय काड.